कशा आहात? अ, अशीच आले लाईव्ह. अ, उगाच असं उदास उदास वाटलं. अ, माणसाला उदास उदास कधी वाटतं? <laughs> तर उदास यासाठी वाटलं की अ, दुपारी एक व्हिडिओ बनवले, दोन व्हिडिओ झाले आणि व्हिडिओ बनवताना माझ्या लक्षात असं आलं की अ, खूप काही अ, अ, म्हणजे व्हिडिओ मी बनवत असते आणि ते व्हिडिओ पाहून अ, त्याचं रिक्रिएशन केलं जातं, सब्जेक्ट घेतले जातात आणि त्याच्यावर मोठमोठे पॉडकास्ट केले जातात. त्यांची नावं नाही घ्यायची मला, किंवा त्याच्यावरच व्हिडिओ क्रिएट केले जातात त्या विषयांच्यावर. तर अ, काही अडचण नाही, it's good की अ, आनंद याचा राहील की अ, याचा अर्थ असा आहे की चोरून का होईना पण बघतायत व्हिडिओ. आणि अ, उदाहरणार्थ हा तर वर्क फ्रॉम होमचाच मी सिरीज आणला होता. तर याच्यात इंटरेस्ट आहे बऱ्याच जणांना की काय आहे नक्की, म्हणजे ज्यांच्याशी मी अप्रोच करते ते राहिले बाजूला, पण जे माझं कॉपी पेस्ट करतात त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. तर खरं इतकं सोशल सुद्धा पॉलिटिक्स खूप राहतं किंवा पळवापळवी कंटेंटच्या फार आहेत. आणि माझ्या बाबतीत काय झालंय, माझ्या बाबतीत झालंय की अ, सगळ्याच बाबतीत सगळ्याच प्रकारच्या कंटेंट होत आहेत. म्हणजे मी नवीन कुठलं ॲडव्हान्स नॉलेज आणत नाहीये, जे जुनं आहे आपलं पारंपरिक चालत आलेलं आहे तेच सांगते. पण व्ह्यूज वाढवणे हा एकमेव हेतू नसतो. माहीत नाही का, बट आज खरंच अ, एक किस्सा सांगूसा वाटतो की शनिवार अ, प्रसंग खूप काढतात प्रत्येकजण. एक प्रसंग असा असाच मनावर कोरलेला प्रसंग. तर ऑफिसमध्ये होते मी, वार शनिवार, आणि आपल्या समज गैरसमज, श्रद्धा अंधश्रद्धा, पालीला घेऊन खूप आहेत. पाल तशी मी प्रत्येक प्राण्याला घाबरतेच. पाल असो, झुरळ असो, म्हणजे इतकी घाबरते घाण. बाहेर काहीच नसते. फोबिया म्हणतो ना आपण तसं की अ, ते फार भित्री. पण भीती म्हणजे भित्रेपणाचा कळस अशी ते असा तो फोबिया किंवा एक तो न्यूनगंड म्हणा मनामध्ये की काही नसलं तरी अ, आहे असं अस्तित्वाचा भास. आणि खरोखरच काय सापडलं तर मग माझी काय अवस्था होत असेल. तर म्हणजे मला असं जाणवतं, आतूनच असं वाटत असतं की नाही काहीतरी दिसतंय, काहीतरी भीती वाटते किंवा काहीतरी जाणवत असतं. आणि बऱ्याचदा असं होतं, त्यातला एक एक्सपिरियन्स मी मांडते, कारण मला आता तो खूप असं I don't know why की असं ते सांगावं, ते शेअर करावं. वार शनिवार होता, नेहमीप्रमाणे दिवस संपला सगळा, अख्खा दिवस रेग्युलर शेड्यूलप्रमाणे घालवला. आणि संध्याकाळ झाली संध्याकाळ झाली की तिथं ऑफिस सुटलं की कॉलेजच्या जवळच होतं ते ऑफिस. मी बरेच जॉब केलेत माहिती आहे ना. तर ते तो जो जॉब होता तो ऑफिसच्या जवळच होता. आणि ऑफिसच्या जवळ काय केलं, तिथं थांबले मी बसला, समोरच तिथं बस यायची. आणि थांबले होते मी वाट बघत. तेवढ्यात काहीतरी उडी मारून माझ्या ड्रेसमध्ये गेल्यासारखं आठवलं मला. तर काय आठव काय गेले असं मला असं वाटलं की म्हणजे जाणवत एवढं होतं की एवढा असा मोठा बेडूक ड्रेसवर आतमध्ये चढलाय. तर स्वाभाविक आहे की मी ड्रेस झटकला, राऊंडचा असतो ना राऊंड ड्रेस अनारकली टाईप, तसा होता माझा. मी झटकती तर ते बेडका एवढं वजन, अंगावर काटा येतोय, तर ते बेडका एवढं वजन वरच चढत होतं. आणि मी असा अंगावर शहारा येतोय अजून, तर ते अजून वरच चढत होतं. मी म्हटलं काय आहे? तेवढ्यात ते मेडिकल शेजारी, तर तिथला पर्सन म्हणाला काय नाही हो, पाल आहे माझ्या अंगावर पडली होती, मी झटकली, ती खाली पडली आणि तुमच्या अंगावर तिने उडी मारली. तर तिने बाहेरून उडी नव्हती मारली, तिने उडी कुठं मारली होती, आत उडी मारलेली, लिटरली आतमध्ये, ड्रेसच्या आतमध्ये, वर जर्किंग होतं, आत ड्रेस होता आणि त्याच्या आतमध्ये, आणि ते वरवर चढत होतं. ते फार घाबरले मी, मी आधीच भित्री असणार आहे मी. मी तिथेच राडा, म्हणजे तिथेच कालवा केला. मी जेवढी ओरडत होते तेवढं वर चढत होतं. सगळी लोकं तिथे जमली. पण आता संध्याकाळची वेळ होती, पावणे सात वाजले होते आणि मला अजून ते तो मी एक्सपिरियन्स नाही विसरू शकत. आणि आजूबाजूची लोकं आली, ती लोकं आल्यानंतर वरचे पण ऑफिसेस सुटले. मग ते जण म्हणाले की अहो, त्या मुलीला थांबवलं, म्हटले लेडीज आहे त्यांना वर याच्यात घेऊन जा, हॉस्पिटल आहे ना वर, तिथं घेऊन जा म्हटले. आणि एका रूममध्ये नेऊन बघा म्हटले सगळं काय असेल ते झाडा वगैरे, पाल चढली म्हणे आत. आणि मी ओरडत होते, ते काढा कोणीतरी काढा, तर कोण येणार आहे माझ्या अंगाला हात लावायला, स्वाभाविक आहे ना, लेडीजच्या अंगाला हात कोण लावणार. मग ती मुलगी आली, ती म्हटली चल. तर मी असं असं करत म्हणजे ते मी सगळं टाकून जर्किंग तर तिथेच काढून टाकलं होतं, नाही हातात होतं माझ्या जर्किंग, तसंच गेले मी.
अ, पहिला जिना, दुसऱ्या जिन्यात चढलो. मग आम्ही तिथं बाथरूमच्या इथं सांगितलं, की म्हणे थांबा, इथून बघा. मग तिथंच मी, तिथं कोण नव्हतंच. तिथंच मी जर्किंग काढलं, तिच्या हातात दिलं. अ, टॉप म्हटलं मी तिथंच तिच्या समोरच काढला, त्या मुलीसमोरच. म्हटलं बघ. तिच्यासमोर मी गोल फिरले. तर तिला काहीच दिसलं नाही. लिटरली काहीच दिसलं नाही तिला. तर ती म्हणाली, "एक काम करा, वॉशरूममध्ये जावा आणि अजून आतली कपडे पण काढून बघा, की काय आहे का अजून मनातली तरी शंका जाईल." मी म्हटलं, "मी नाही जाणार. मी कपडे पण नाही घालणार. मी इथंच थांबणार. मला माहीत नाही काय करायचं." तर ती ती दुसरी वॉर्डन म्हणून होती ती. ती आली म्हणजे, "काय चाललंय?" "अहो, इथं कॅमेरे चालू आहेत." म्हटलं, "असू देत, मला घेणं देणंच नाहीये." मी खूप, खूप घाबरले होते. ती मला शब्दात व्यक्त करता येत नाही एवढी मी घाबरलेले. आणि मग वॉशरूममध्ये गेले तिने सांगितल्यामुळं आणि मग मी फक्त स्वतःकडं बघितलं, तर लिटरली उजव्या बाजूला चेस्टच्या खाली अ, हे एवढं अंगठ्या एवढं फक्त त्या पालीचं मला डोकं दिसलं. चेस्टला पूर्णपणे चिकटलेली ती पाल होती. तिचं डोकंच एवढं मोठं होतं, म्हणजे जवळ-जवळ ती पाल शेपटीसकट केवढी असणार आहे माहिती आहे का? म्हणजे मी तिला पाहिले नाहीये, पण तिचं डोकंच मी पाहिलं. तर अ, हा अंगठा आहे ना, एवढं जाड तिचं डोकं होतं आणि ती जवळ-जवळ एवढीशी पाल असेल. आणि मी घाबरून बसली असेल ना एकदमच आणि माझी इनरवेअरला म्हणजे ब्राला चिकटून बसली होती आणि ते स्पोर्ट ब्रा असतात तसं ती तिथं चिकटून बसली होती चेस्टच्या इथे आणि मी नाही सांगू शकत आहे. ती दिसली की असं माझ्या हातात जो ड्रेस मी काढलेला होता त्यानेच मी झटकलं. ती कुठं उडून गेली माहीत नाही मला आणि मी तशीच बाहेर पळत आले.
ती नाही दिलं वाटतं, तिथंच ठेवून गेली तिला.
<chuckles> अ, ते मी तशीच बाहेर पळत आले आणि मग नंतर ड्रेस मी घालायला लावला मला. मी एवढी घाबरले होते आणि मी एवढे रडत होते, एवढे रडत होते, की त्यानंतर तब्बल महिनाभर मला मी फक्त दचकत होते झोपेत. अजूनही मी मधून अधून शिवर होतं मला ते. पण शनिवारी चढलेली पाल, पाल शनिवारी अंगावर पडते तेव्हा आपण म्हणतो काय ते, आणि माझ्या तर अंगावर अ, आणि तेही अ, उजव्या अंगावर चढलेली पाल होती, खालून वर. इतका घाणेरडा प्रसंग होता तो. आणि त्या प्रसंगामध्ये अ, मग आमच्या ती मुलगी ती ऑफिसमधली मॅनेजर होती, ती आमची, ती आली वर पळत-पळत. मग तिने समजावलं, पाणी वगैरे मला प्यायला दिलं. पण मी प्रचंड घाबरलेले, म्हणजे मी अशी थरथर थरथर कापत होते. खूप रडत होते मोठमोठ्याने आणि मग मला माझं बाळ आठवलं.
इतकं आई होणं नाही वाटतं मला, माझ्या मुलाकडे जायला पाहिजे, तो माझी वाट बघत असेल. मग खाली आले मी परत. मग ते आहे ते एका आजोबा ते येतात. ते आले, म्हटले कुणाला सांगू नका, घरी घाबरू नका, शनिवारी आज अजूनच. मग सगळ्या रिक्षा बसल्या शेअरिंगच्या आणि येत होते. सगळ्या रस्त्याने मी फक्त दचकत होते. ते शेजारी बसलेल्या मुलीला मी सगळं सांगितलं वगैरे. मी सोमला फोन केला, तो मला न्यायला कात्रजला आला. मला सगळेजण हसले घरातले. नंतर मी हा एक्सप्लेन, असं तुम्हालाही भीती वाटते का कोणत्या गोष्टी फोबिया? तर तो एक फोबिया ते असं मनात राहतं. आणि गुजरातला होतो आम्ही तेव्हाही अ, केसाचा पुंजका, म्हणजे दरवाजा उघडा राहिला की हवेनं ते खूप असं बाहेर बाहेरचा येतं बघा. तर ती रूम अशी होती की बाहेरून केसाचा पुंजका आला होता आणि माझं लक्षच नव्हतं ते, आणि एवढा होता. तेव्हा मला बहुतेक ते मोतीबिंदूची प्रोसेस चालू झाली, दिसत नसणार तेव्हा मी. आणि मी पिल्लू छोटं होता, सोम सात आठ महिन्याचा होता तेव्हा. आणि लिटरली अर्धा ते पाऊण तास सोमला घेऊन बसले होते. आणि ही पाल खरोखर होती, पण ही आत्ताची. पण तेव्हा तो ते हलत होतं, एवढा असा ढीग होता आणि ते हलत होतं. मला वाटलं उंदीर आहे आणि ते हलतंय. तो उंदीर मामा आहे, बस इथं मग आपण गप्पा मारतोय. आणि ते हलत होतं. थांब, येते की खाली, बाबांना सांगून मग जा. हा थांब, नको एकटा जाऊ. आणि अ, मग शेजारची मुलगी आली वहिनी वहिनी करत. तर मग म्हणाली, अहो काय झालं वहिनी? म्हटलं अहो तिथे ना उंदीर बसलाय सावकाश या. तिने पाहिलं तर ते होता केसाचा पुंजका. <laughs> असली माझी गंमत. सगळ्या वेड्याचा बाजार. तुमच्या बाबतीत असे कधी अनुभव आलाय का? आणि अजून एक फोबिया, त्याला अ, म्हणजे गावाकडे होतो आम्ही, मैत्रिणी आम्ही तिघी जणी होतो. तर त्याच्यामध्ये ना अ, मुलं काय विचार करतात ते खरंच विचित्र प्रकार होतं. तर त्याच्यामध्ये मला म्हणे ती तरस तरस म्हणायची, तरस तरस आलाय, तरस असा असतो. आणि ती विहीर अजून आहे, मी त्या विहिरीपासून अजून जात नाही. आजीला माहिती आहे ते घाबरते. आम्ही पुढून जायचो. मग त्या विहिरीत बरेच जणांनी आत्महत्या केली. मग मनात असं की ते एक ते एक मनात बसलेली भीती प्रचंड. आणि अ, फार विचित्र अनुभव. म्हटलं चला शेअर करूया आज.
<coughs> तुम्हाला असे अनुभव आलेले आहेत का? आणि खरंच म्हणजे असा एखाद्याच्या मनात जर भीती असेल, एखादा व्यक्ती जर असा घाबरत असेल तर ती प्लीज त्याला असं घाबरवत जाऊ नका. अचानक अटॅकही येऊ शकतो अशा व्यक्तीला. तर मलाही तो फोबिया आहे आणि त्या विहिरीपासून मी अजून कधीच जात नाही. ती जी विहीर आहे तिथं बरेच जणांनी आत्महत्या केलेली आमच्या गावातही. मग मी तिथून जाताना मला प्रचंड भीती वाटते अजूनही. म्हणजे कुठल्याही विहिरीत बघताना मला भीतीच वाटते.
हे महाग आहे लय.
विहिरीत असं डोकवून बघतो ना आपण, तर मला ते जमतच नाही.
हा, खोबडा आहे खोबडा.
कारण
आजी काय आजी काय म्हणते या म्हणा.
आर आरळे गावामध्ये आमच्या मम्मी, मी लहान असताना आमच्या मम्मीच्या आत्तूने आत्तूला आत्तूने त्यात असं वेडेपणातच त्याने उडी मारली होती.
आजी काय ते काय ते पिशवी दिली नाही तुम्ही?
छोटे शाड असतात ना त्याच्यामध्ये. तर खूप घाबरलेलो मी, खूप.
ते- ते देव माझी काय नाही दिली.
आणि त्या घाबरलेपणामुळं
सांगितलं होतं.
मनात कायमस्वरूपी भीती बसली. असे प्रचंड भीतीचे, म्हणजे तो माझा माझ्या आयुष्याचा तो एक डार्क पॉइंट आहे. प्रचंड बसलेली भीती म्हणजे असं विनाकारणच असं मनात येत राहतं की काहीतरी येणार आहे, काहीतरी काहीतरी होणार आहे, काहीतरी आहे, असं मनानेच असं एक आभास केला जातो आणि मग आपण ती त्या गोष्टीला घाबरले जातो.
पिशवी बसाय आवडतं.
अशा आभासामुळं होत तर काहीच नाही त्या प्रसंगामधून, पण प्रचंड ताण येतो. फक्त आपल्याला पण तीच मी इतकी भीती असणारी. जेव्हा जेव्हा प्रसंग येतात तेव्हा केव्हा किंवा राग आलेला असतो तेव्हा केव्हा रात्री अकरा अकरा साडे अकरा वाजता कुठं तरी घराच्या बाहेर पडून डेअरिंग करून मी चालत तिथून रात्री साडे अकरा वाजता घराच्या बाहेर पडून चालत मी असं बाहेर गेलेले आहे. म्हणजे राग आला की मग मला काही भी भूत भूत बीत कशाचे कशाचे भीती नाही, मग लोक कुठं खाली नाही पाहिजे. आणि असे प्रसंग म्हणजे जे आपण युनिक पर्सन्स म्हणतो, तर युनिक पर्सनच्या संदर्भात ही गोष्ट घडत असतात. तर मी स्वतःला युनिक म्हणते असा अर्थ नाही होत त्याच्यात नक्कीच. पण जर तुमच्या आसपास असे लोक असतील त्यांची सिक्स सेन्स चांगली आहे, म्हणजे इतकं सिक्स सेन्स की कधी कधी कुंडलिनी जागृत होते. तर तुम्हाला माहिती आहे कुंडलिनी जागृत होते म्हणजे काय? तर तो जो अंगात येणे प्रकार म्हणतो ना आपण, तर त्याला ते देवाचं नाव देतात, पण कुंडलिनी जागृत होते म्हणजे आपली साडेतीन डोळे घालून बसलेली असते मुलाधार चक्रात, तर ती कुंडलिनी जागृत होत असते. आणि माझी होते ती झोपेत होते, रेग्युलर नाही होत, उठसूट नाही होत, ती मला सांगून पण नाही होत. एक आध्यात्मिक प्रवास कसा आहे माहित नाही. आत्तापर्यंत तीन वेळा मला अनुभव आलेला आहे की कुंडलिनी जागृत होण्याचा. आणि प्रचंड त्याचा म्हणजे असं झोपेतच अशी गाढ गाढ झोप, प्रचंड अशी डोळे उघडता उघडत नाहीत आणि डोळे असं असं काहीतरी ते हलतं, तिथे काहीतरी आत हलतं आणि असं खोल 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 असं काहीतरी दिसत असतं. असं विचित्र काहीतरी अर्धवट दिसत असतं. म्हणजे पिंड दिसेल, शंकराची मोठ घरा एवढी मोठी मूर्ती दिसेल, भयान काहीतरी असतं ते. आणि मग असं खोल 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 कुठला तरी ओढा असतो, असा मोठा भयान भयान झालेला ओढा असतो. आणि नंतर मनाचे तो एक प्रसंग दिसतो आणि काही दिवसानंतर तो प्रसंग घडत असतो आयुष्यामध्ये. असं होतं. तुम्हाला असं होतं का? तर हा आध्यात्मिक जागृतीचा प्रकार असतो असं मी अर्थ काढते. मला माहित नाही आध्यात्मिक जागृती म्हणजे काय. ते कुंडलिनी जागृत होणा प्रकार मी चांगलाच पाहिलेला आहे. So it's too strange to deal with. आणि त्यामुळं डिसिजन घेताना मी अशी सनकी आहे, म्हणजे सनकी म्हणतो ना आपण, सायकिक, तसं होतं की मनात एखादी गोष्ट आली की ती पटकन केली जाते. मग याच्यामध्ये आपण असं म्हणतो की चंचलपणा किंवा धडसोड वृत्ती वगैरे, तर असं काही नसतं. एक इंट्युशन्स असतात, आपला अंतरात्मा आपल्याला सांगत असतो की नाही तू हे कर, असं प्रकर्षाने. कारण कारण समजा आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मी इतके जॉब केले तिथं तेवढेच वर्ष लिहिलेलं असतं. एखाद्या ठिकाणी घर, आता मी आमचं घर सोडून आले तर तिथं ती सर्व्हिस, तिथं तो प्रवास तिथंच तेवढाच ठरलेला असतो. आता पुण्यात आल्यानंतर पण तीन चार मला वाटते एक दोन तीन चार हे पाचवं घर, तर हा प्रवासही तेवढा ठरलेला असतो. म्हणजे आणि सातारामध्ये पण किती घरं केली, म्हणजे जवळजवळ सतरा अठरा वेळा माझं एक स्टेबिलिटी हा लाईफमध्ये मला स्टेबिलिटीच नाही कधी मिळालेली. वैयक्तिक दोष कोणालाच नाहीये, ते ग्रह असतात. तो तुमचा एक एक स्टडीचा पिरियड असतो किंवा ती आध्यात्मिक प्रगती असते आणि तुम्हाला त्या फेजमधून जावं लागतं. माझी फेज फार डेंजर आहे. आणि मला जर असं कोणी विचारलं की शुभदाचं लाईफ कसं आहे, खूप छान आहे. पण परत शुभदाचं लाईफ तुम्हाला परत जगायला आवडेल का? तर कधीच नाही आवडणार. म्हणजे मला कोणी सांगितलं की आत्ता जे मला आनंद येऊ पाहतोय, बराच आनंद दिसतोय समोर, पण तो आनंद मिळणार आहे हे जर माहीत असतं तर तुम्ही हा हे आयुष्याचा हा सतरा अठरा वर्षाचा जो टप्पा गेला तर तो तुम्ही काढला असता का? तर नसता काढला. मी म्हटलं असतं मला आनंद नको देऊस. कारण जिथं आनंद मिळण्याची अपेक्षा, इच्छा संपते, तेव्हा जर तुम्हाला आनंद मिळायला लागला ना, तर त्या आनंदात अर्थच राहत नाही. म्हणजे काय म्हणतो, जेव्हा तू इच्छा सोडशील तेव्हा तुला त्या गोष्टी मिळतात. गोष्टींच्या मागं पळायचं बंद केलं ना, सगळं ऑटोमॅटिक होतं. बुमरँग असतं लाईफ. ठीक आहे, thank you.